नमस्कार मंडळी, मी आज बनवत आहे देशी भेंडीचं कालवण. हे देशी भेंडीचे बी आहेत जे निबार झालेले असतात, कवळी कवळी संपून निबार पुढं गेलेले असतात, त्याचं बीचं कालवण करते मी. ते भाजून घेते मी तेल टाकून. त्यासाठी मी लसूण, मिरची आणि जिरं चेचून घेतलं आहे. हे बघा, आता मी हे काढून खलबत्त्यात घेणार आहे वाटायसाठी. ते जरा चेचून घ्यायचं. आता मी इथं कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. आमटी करणार आहे मी ह्याची, त्यामुळं पाणी गरम करून घेणार आहे. गरम झालेलं पाणी मी काढून घेतलं आहे एका वाडग्यात. आता मी कढई गरम झाले, त्याच्यामध्ये मी तेल टाकते. त्याच्यात टाकणार आहे मोहरी. मोहरी तडतडली की त्याच्यात टाकणार आहे लसूण, मिरची आणि जिरं वाटून घेतलेलं. थोडीशी हळद, चेचून घेतलेले बी घालणार आहे मी. आता मी टाकते गरम केलेलं पाणी. मीठ, चवीपुरतं मीठ. छान उकळी आली की त्याच्यात टाकायचं कूट, शेंगदाण्याचं कूट.
आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. खूप छान कालवण होतं ह्याचं. तुम्ही पण करून बघा भेंड्याची आमटी. मी अशी करते, तुमची पद्धत मला कमेंट करून सांगा तुम्ही कशा बनवता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.